तो न घडे संचिता वाचुनी करावे ते मनी समाधान. जे चाललंय ते माझ्या भगवंताच्या सत्तेनं चाललंय समजा. एक म्हणजे जीवनामध्ये दुःख होण्याचं काही कारण नाही. जो हो रहा है वो मेरे भगवान की इच्छा से ही हो रहा है. जो होने वाला है वो भी मेरे भगवान की इच्छा से होने वाला है, और जो हो गया है वो भी मेरे कन्हैया की इच्छा से हो गया है. देवाच्या सुखामध्ये सुख माना आणि देवाच्या दुःखामध्ये दुःख माना, बस काही काळजी करायचं कामच नाहीये. म्हणून ज्याच्या इच्छा मात्र शक्तीने हे विश्व निर्माण होतंय तो कसा आहे? स्वराट. आपल्या प्रकाशाने सर्व विश्वाला प्रकाश देणारा हा भगवान परमात्मा आहे. असा जो भगवान परमात्मा, अशा भगवान परमात्म्याला मी काय करतोय? वंदन करतोय. सत्यम परम धीमहि. भागवतामध्ये दुसरा श्लोक आहे, धर्म प्रोजिगते त्रौत्र परमो निर्मत्सराणाम सताम वैद्यम वास्तवमत्र वस्तु शिवदम तापत्रयो मूलनम. श्रीमद्भागवते महामुनी कृते किम वा परिरेश्वर सद्यो रुद्रवरुधेत्र कृतुभि सुशुस्तबितक्षणात्. या श्लोकाचा अर्थ असा आहे की मानवासाठी परमधर्म कोणता आहे? मानवासाठी परमधर्म कोणता आहे? मानवासाठी एकच धर्म आहे, निष्कपट अंतकरणाने श्रीमद भागवत कथा श्रवण करणं हा जीवनातला सगळ्यात मोठा धर्म आहे. शिवदम, शिवदम या शब्दाचा अर्थ आहे शिवम ददाती कल्याणम, म्हणजे शिवदम म्हणजे कल्याण करणारी नदी शिवदम. तापत्रयो मूलनम, तीन प्रकारचे ताप नष्ट करण्याची ताकद श्रीमद भागवत कथेमध्ये आहे. तीन प्रकारचे ताप मी तुम्हाला काल सांगितलं, आध्यात्मिक, अधिभौतिक, अधिदैविक, हे तीन प्रकारचे ताप आहे. या तिन्ही तापाला नष्ट करण्याचं सामर्थ्य कशामध्ये असेल तर या श्रीमद भागवत कथेमध्ये आहे. एवढी सुंदर ही श्रीमद भागवत कथा. या भागवत कथेचं प्रागट्य कसं झालं, हिचं निर्माण कसं झालं, किती गोड श्लोक आहे पहा. निगम कल्पतरुरगलितं फलम शुकमुखाद अमृतद्रव्य संयुतम पिबत भागवतम रसमालयम मुहुरहो रसिका भुवि भावुका. निगम म्हणजे वेद, निगम म्हणजे काय? वेद. वेद रूपी कल्पवृक्षाचं पिकलेलं फळ काय आहे? भागवत आहे. काय आहे? भागवत आहे.
आणि हे फळ गोड आहे. शुकमुखाद अमृत द्रव्य संयुतम. शुक आणि तोता, तोता म्हणजे पोपट कळतो ना तुम्हाला? बोलणारा पोपट वेगळा आणि पक्षी पोपट वेगळा. त्या पोपटाचं तोंड ज्या फळाला लागलं ते फळ कसं असतं? मग तो पेरू असू द्या, तो आंबा असू द्या, तो कोणताही फळ असू द्या, पोपटाचं तोंड ज्या फळाला लागलं ते फळ कसं होतं? गोड होतं. काय होतं? गोड होतं. शुकमुखाद अमृत द्रव्य संयुतम पिबत भागवतम रसमालयम. या भागवत कथेचं आपण काय करायचं? रसपान करायचं. काही फळं खात असताना त्याची काही पद्धत आहे. खारीक खात असताना बाहेरचं टाकून द्यायचं ना आतलं खायचं का? खारीक खात असताना कशी खायची? बाहेरचं खाऊन घ्यायचं आणि आतलं टाकून द्यायचं. नारळ खात असताना कसं खायचं? बाहेरचं टाकून द्यायचं आणि आतलं खायचं. आंबा खात असताना कसा खायचा? बाहेरचंही टाकायचं, आतलंही टाकायचं आणि मधला रस खायचा. बरं, पेढा खात असताना काय टाकायचं आणि काय खायचं? काहीच नाही, बॉक्स टाकायचा आणि पेढे खायचे, दुसरं काय खाणार आहे? पेढा खात असताना बॉक्स फेकून द्यायचा आणि पेढे खायचे. पेढा खात असताना काही टाकायची गरज नाहीये, फक्त बॉक्सच टाकायचा, बाकी काही त्याच्यातलं टाकायची गरज. पिबत भागवतम रसमालयम. सर्व अंगाचे कान करून श्रीमद भागवत कथेचं काय करायचं? पान करायचं. पण करत असताना मुहुरहो, पुन्हा पुन्हा 7 दिवस चोखोबरायच्या पुण्यतिथीचा उत्सव झाल्यानंतर श्रीमद भागवत कथा संपली की लगेच पुढच्या वर्षी, आहा असं नाहीये. दररोज न चुकता आपल्या घरी श्रीमद भागवत घेऊन जा. कमीत कमी एक अध्याय तरी दररोजचा वाचत जा. नाही एक अध्याय तर कमीत कमी अर्धा अध्याय, कमी कमी त्यातले 2 श्लोक तरी वाचा. मुहुरहो, कोणत्याही गोष्टीचं सातत्य नसल तर त्या गोष्टीमध्ये पाहिजे तेवढं माणसाला अनुभव येत नाहीये. कीर्तन असू द्या, शेती व्यवसाय असू द्या, कोणताही व्यवसाय असू द्या, कोणताही असू द्या, त्यामध्ये सातत्य पाहिजेत. काय पाहिजेत? सातत्य पाहिजे. 4 महिने एसी मध्ये झोपला आणि लगेच शेतीच्या कामाला गेला, जमल का तुम्हाला? एवढ्या उन्हामध्ये सुद्धा शेतकरी लोकांना काम करत असताना त्रास होत नाहीये. आपल्याला ऊन लागतं, त्यांना कसं लागल? कारण की त्यांचं शेती कामाचं काय आहे? सातत्य आहे. काय आहे? सातत्य आहे.
6 महिने पेला नाही, एकाच टायमाला 2 बाटल्या पेल्या, त्रास होईलच ना महाराज. दारू पिण्याचं सुद्धा सातत्यच आहे की नाही हो. कीर्तनकार असेल, 6 महिने कीर्तनच नाही लागलं त्याला आणि एकदाच तारीख लागली, पहिलं कसं शक्य होईल? कीर्तनामध्ये सुद्धा वाणीमध्ये ताकद येण्यासाठी, आपण जे बोलतो हे समाजाच्या अंतकरणामध्ये रुचण्यासाठी दररोज त्याचं सातत्य लागल. औसाच्या पुनवाली एकच kirtan आणि गण चालू याचं अहम ब्रह्मास्मी तत्त्वमशी प्रज्ञानाम ब्रह्म, काय याला काय बोलतो हे कळत नाही आणि लोक झोपल्याशिवाय नाहीये. एखादी चाल जर तुम्हाला ती सिद्ध भाव वाटत असेल तर ती चाल कमीत कमी तुमच्या मुखातून 100-200 वेळेस गायली पाहिजेत ना, तेव्हा ती चाल दुसऱ्याला गोड वाटल. मुहुरहो पुन्हा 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 भागवत कथा श्रवण करा. पण ऐका ना, रसिका भुवी भावुका, रसिक व्हा. काय व्हा? रसिक व्हा. रसिक झाल्याशिवाय तुम्हाला नाही कळणार हो महाराज. भावनेने अंतकरणपूर्वक ती भागवत कथा श्रवण करा. कारण परमार्थामध्ये सर्वात मोठं कशाला जर प्राधान्य असेल तर फक्त भावनेला आहे, प्रेमाला आहे. आणि भाव जर अंतकरणामध्ये नसेल तर काय फायदा आहे? महाराज सांगतात.